मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. नियमबाह्य शिक्षकांच्या सर्वच मान्यतावर होणार कार्यवाही. जवळपास 4011 शिक्षकावर ही कारवाई होणार आहे आणि त्याकरिता सुनावणीची अंतिम तारीख ही 15 ऑगस्ट देण्यात आलेली आहे. 15 ऑगस्टच्या नंतर मात्र 18 ऑगस्टला उपसंचालक आणि संचालकाची बैठक घेण्यात येणार आहे आणि त्यानंतर अंतिम कार्यवाही ही जवळपास निश्चित करण्यात आलेली आहे. अशा आशयाची ही बातमी आहे. संपूर्ण बातमी आपण आता बघूया. कारवाईसाठी 15 ऑगस्टची डेडलाईन. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शासनाचे अनुदान घेऊन चालविल्या जाणाऱ्या अनुदानित शाळांमध्ये नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या शिक्षकांची सुनावणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. सुनावणी पूर्ण करण्यासाठी येत्या 15 ऑगस्टची मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर 18 ऑगस्ट रोजी उपसंचालक आणि संचालकाची बैठक घेण्यात येणार आहे. परंतु यातील सर्वच म्हणजेच 4011 शिक्षकांच्या मान्यता या नियमबाह्य असून या सर्वच जणांवर कारवाई होणार असल्याची माहिती खुद्द शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलेली आहे. राज्यातील विविध शाळातील 4011 मान्यता या नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्राथमिकच्या 488, माध्यमिकच्या 2805 आणि उच्च माध्यमिकच्या 718 अशा एकूण 4011 मान्यता आहेत. या नियमबाह्य मान्यताची VRS म्हणजेच रिक्त जागा, बिंदू नामावली आणि निवड प्रक्रिया यानुसार योग्य निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे का याची चौकशी सुरू असून ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. तर या सर्व ज्या काही जागा आहेत या सर्व जागावरच्या ज्या काही मान्यता त्यांनी नियमबाह्य पद्धतीने घेतलेल्या आहेत त्या सर्वांवर कारवाई होणार आहे हे मात्र निश्चित आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्त सोळंकी म्हणाले, नियमबाह्य 4011 मान्यता या मुळातच साधारण 7 ते 8 हजार मान्यताची तपासणी केल्यानंतर उघडकीस आलेल्या आहेत. याची तपासणी सुरू होऊन बराच कालावधी लोटला आहे. त्यासाठी अनेक वेळा मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देण्यात येणार नाही हे उपसंचालक आणि संचालक यांना लेखी निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. 18 ऑगस्ट रोजी बैठक घेण्यात येणार असून या बैठकीतच संबंधित अधिकाऱ्याकडून चौकशी अहवाल घेण्यात येणार आहे. नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलेल्या मान्यताची तपासणी ही गोधने समितीमार्फत करण्यात आली होती. याच समितीने नियमबाह्य पद्धतीने दिलेल्या सर्वच मान्यताची तपासणी करून 4011 मान्यता नियमबाह्य असल्याचे जाहीर केले होते. यातही जर काही अटी शिथिल केल्या तर अनेक मान्यता या नियमित होऊ शकतात, परंतु कोणतीही अट शिथिल केली जाणार नसून ज्या मान्यता नियमबाह्य आहेत त्या सर्व शिक्षकावर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे नियमबाह्य मान्यतावर आता कोणत्याही परिस्थितीत कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. तर जे काही नियमबाह्य 4011 जे शिक्षक आहेत त्यांच्यावर 18 तारखेनंतर ही कारवाई शासनाची होणार आहे, त्या आशयाची ही बातमी होती. संपूर्ण बातमी आपल्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. तर जे नियमबाह्य शिक्षक आहेत त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर जागा रिक्त झाल्या तर त्या जागा सर्व नवीन उमेदवारामधून भरल्या जातील आणि तेवढ्या जागा आपल्या नवीन उमेदवाराकरता ह्या उपलब्ध होतील, यामध्ये शंका नाही. मित्रांनो, आपल्या सर्वांकरिता हा व्हिडिओ, ही माहिती मी घेऊन आलो होतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार, धन्यवाद.